रसिकांसाठी मी भावनांचा आरसा आहे. तुम्हाला हसवण्यासाठी, रडवण्यासाठी आणि विचार करायला लावण्यासाठी मी नेहमीच तयार आहे. तुमच्या आनंद, दुःख आणि जीवनाच्या विविध रंगांना मी आपल्या रंगमंचावर साकारतो. कलाकारांसाठी मी एक मंदिर आहे, जिथे तुम्ही तुमच्या कलेची साधना करता. तुम्ही तुमच्या प्रतिभेला आकार देण्यासाठी आणि आपल्या कलागुणांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करण्यासाठी मी तुम्हाला एक व्यासपीठ प्रदान करतो. तुमच्या स्वप्नांना, कल्पनांना आणि मेहनतीला मी वास्तवात आणण्याचं माध्यम आहे. ओळखलं का मला? नाही? अहो, मी काल रात्रीपासून तुमच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सॲपच्या स्टेटसवर झळकत आहे. तो माझ्या जाण्याने तुम्हाला खूप त्रास होतोय ना? तरीही माझा आवाज ओळखेना तुम्हाला? कसा ओळखाल तुम्ही माझा आवाज? कधी माझा आवाज ऐकायचा प्रयत्न केला असता तर माझ्यावर ही वेळ जी आली आहे ती कदाचित आलीच नसती. आता तुम्ही आवाज ओळखला नाही म्हणून सांगतो. मी पॅलेस थिएटर उर्फ संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह. माझ्या जन्माची कहाणी सगळ्यांनाच माहिती असेल. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आणि जीवबा कृष्णाजी चव्हाण यांच्या संकल्पनेतून बाळकृष्ण पंडित यांनी माझ्या अस्तित्वाला मूर्त रूप द्यायला सुरुवात केली. छत्रपतींचा आदेश आणि माझ्या निर्मितीवर त्यांचं असणारं वैयक्तिक प्रेम यातून माझी निर्मिती अगदी काळाच्या पुढे जाऊन झाली. माझ्या सानिध्यात प्रत्येक कलाकाराला मायेची ऊब मिळावी म्हणून भव्य 20 फूट बाय 34 फुटाची रंगभूमी उभारली. मला चांगलंच आठवते, 1913 सालच्या ऑक्टोबर महिन्यात माझ्या एक एक अंगाची निर्मिती करायला सुरुवात झाली. स्वतः शाहू महाराज कित्येक वेळा माझ्या निर्मितीसाठी काही कमी पडू नये म्हणून जातीने लक्ष द्यायचे. महाराजांची दूरदृष्टी, कारागिरांची मेहनत आणि निर्मितीकरांची कलेवरील अपार श्रद्धेने अखेर ऑक्टोबर 1915 रोजी मी अगदी दिमाखात उभा राहिलो. त्यावेळी माझं नामकरण दस्तर खुद्द श्रीमंत युवराज छत्रपती राजाराम महाराज यांनी पॅलेस थिएटर असं केलं. श्रीमंत पिराजीराव घाटगे साहेबांनी माझी काळजी अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे घेतली. वेळेच्याही पुढे जाऊन कुठून रंगमंचावरील कलाकार प्रत्येकाला स्पष्ट दिसतील, एकावेळी 500हून अधिक लोक कलेचा आस्वाद घेतील अशी माझी निर्मिती झाली. कलाकारांचा आवाज, त्यांची कला शेवटच्या रांगेतील श्रोत्यालाही अनुभवता यावी अशी व्यवस्था माझ्या निर्मितीवेळीच करून ठेवली. राम गणेश गडकरी, व. पु. काळे, डॉक्टर श्रीराम लागू, विक्रम गोखले, शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर विठ्ठल उमप, प्रल्हाद शिंदे आणि स्वतः संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या चरणाची धूळ मला प्रत्यक्षात अनुभवण्यास मिळाली. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर माझा ताबा पुन्हा सरकारकडे गेला असं मला समजलं. तेव्हा माझं जुनं नाव थिएटर पॅलेस बदलून संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह करण्यात आलं. त्यांच्या दोन तस्विरीसुद्धा अगदी दिमाखात लावण्यात आल्या.
माझं मन भरून आलं. मला माझा जन्म सार्थकी लागल्यासारखं वाटलं. तिथून पुढे अगदी 1990 पर्यंत मी अगदी तंदुरुस्त होतो. हळूहळू सरकार म्हणून कोणीतरी होतं, त्यांचं माझ्याकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाल्यामुळे माझं ते हेरिटेज की काय म्हणतात ना, त्यात समावेश झाला. मग तर माझ्या तब्येतीची काळजी घेण्यावर पण मला खूप मर्यादा आल्या. हळूहळू रंगभूमीची जागा त्या रंगीत टीव्हीने घेतली. तुम्ही माय बाप प्रेक्षकांनी सुद्धा माझ्याकडे पाठ फिरवली. माझ्या अंगाखांद्यावर छोट्या मोठ्या जखमा होऊ लागल्या. झाडाझुडपांनी अगदी मला व्यापून टाकले. माझ्या भिंती जीर्ण होऊ लागल्या. काही लोकांनी आवाज उठवला. मग अगदी सुमार दर्जाची डागडुजी करून मला अजूनच जर्जर करण्यात त्यांनी हातभारच लावला. गेल्या काही वर्षात माझा श्वास अगदीच कोंडला गेला होता. मध्ये कोणीतरी वरवर माझं नूतनीकरण केलं, त्यात भ्रष्टाचार की काय झाला असा आरोप अनेक वर्तमानपत्रात छापून आला, पण त्याचं पुढे काहीच नाही झालं. माझी स्वच्छतागृह अस्वच्छतागृह झाली. एकदा तर माझ्यातून निखळलेल्या माझ्या भिंतीच्या एका कोपऱ्याने एका महिलेचा जीव गेला. कधी पत्रे कोसळली तर अगदी कलाकार स्वतःची कला सादर करत असताना माझी लाईट गेली. पाणी तुंबायला लागले, पावसाळ्यात गळायला लागले. मला तेव्हाच कळून चुकलं होतं की माझा उतरता काळ आला आहे. माझ्या माझ्या मनात भीती वाटू लागली होती की माझा सुद्धा जयप्रभा स्टुडिओ होणार. आणि काल शेवटी काळाने घात केलाच. कोणी अपघात म्हणत असेल तरी माझा घातपातच झालाय. हो, माझा घातपात झालाय आणि घातपात केलाय तुम्ही रसिक मायबापांनी. स्वतःला राज्यकर्ते म्हणून घेणाऱ्या स्वार्थी प्रवृत्तीने, तुमच्या शासनाने, प्रशासनाने गेल्या काही वर्षात माझ्या रंगभूमीचा उपयोग राजकारण्यांचा सत्कार करण्यासाठी, प्रशासनाची इतर अधिकच कामे करण्यासाठी केला, पण कोणालाही माझी काळजी वाटली नाही. कालही अगदी मी जळत असताना काहींच्या डोळ्यात अश्रू होते, तर बाकीचे माझ्या जळण्याचा इव्हेंट कसा होईल हेच बघत होते. पण आज जळाल्यानंतर मला खरंच मुक्त झाल्यासारखं वाटत आहे. पण मला काळजी आहे त्या माझ्या कलाकार बंधूंची, ज्यांच्या पहिल्या प्रवेशाचा साक्षीदार मी होतो, ज्यांच्या पहिल्या स्टँडिंग ओवेशनला माझ्यासोबत अख्खं सभागृह उभारलं होतं. रसिकांच्या हास्याचा खळखळाट जिथे त्यांनी ऐकला होता, कलेला दाद देताना, भावनेला वाट रिकामा देताना अश्रूंचा फुटलेला बांध अनुभवला होता. कोणी माझ्या रंगभूमीवर पहिला तर कोणी शेवटचा प्रयोग केला, तर कोणी अगदी 100वा 1000वा प्रयोग केला. त्या सगळ्या कलाकारांची मला खूप आठवण येईल आणि त्या कलाकारांना पण क्षणाक्षणाला माझी आठवण येईल. पण मी हे सगळं तुम्हाला का सांगतोय? तुम्ही हे सगळं ऐकून काय करणार आहात? माझ्यानंतर अजून दुसरी चर्चेलायक गोष्ट घडत नाही तोपर्यंत माझा विषय चघळणार आणि नवीन विषय मिळाला की मला विसरून जाणार. तुम्ही थोडीच माझा घातपात करणाऱ्या लोकांची चौकशी करा म्हणून एकत्र येणार आहात.
या आगीचं कारण शोधून गुन्हेगारास योग्य शासन करणे थोडीच जमणार आहे तुम्हाला. किती भ्रष्टाचारांचे हात मला लागलेत याचा विचार करणार आहात की माझाही जयप्रभाव व्हावा म्हणून प्रयत्न करणाऱ्यांचे मनसुबे म्हणून पडणार आहात? काल मी बघितले, माझे फक्त कलाकार आहेत त्यांच्याच डोळ्यात अश्रू आणि मनात आग होती. बाकी लोकांच्यासाठी माझं जळणं हे करमणूक आणि TRP होती. कोणीतरी आत्ताच माझ्या इथे बोलत होतं की सरकार 10 कोटी रुपये देणार आहे. तुम्ही रसिक माय पण खूप पैसे द्याल हो, पण माझ्या छत्रपतींचा सहवास, त्यांची दूरदृष्टी कुठून आणाल? पिराजीराव घाटगे साहेबांसारखे पालकत्व कुठून आणाल? जिवबा कृष्णाजी चव्हाण यांच्यासारखी प्रामाणिक कलेची उपासना जमेल आता कोणाला? या सगळ्या गोष्टी जमतील, पण एक गोष्ट नाही जमणार, ती म्हणजे बाळकृष्ण पंडित यांच्यासारखा प्रामाणिकपणा. माझं नवं अस्तित्व दूरदृष्टीतून माझ्या कलेचा आवाज नाही तर नेत्यांची आणि अधिकाऱ्यांची टक्केवारी घेण्यासाठी निर्मिती केली जाईल. असो, आता नव्याने निर्माण होणार ती फक्त इमारत, ते म्हणजे ना थिएटर पॅलेस असणार ना केशवराव भोसले नाट्यगृह, ती फक्त एक इमारत असेल. जर तुम्हाला माझ्याबद्दल काही आत्मीयता, प्रेम असेल तर माझ्यावर झालेल्या घातपाताची निपक्ष चौकशी करून त्यांना शिक्षा होण्यासाठी प्रयत्न करा. एवढं बोलून मी तुमच्या सर्वांची कायमची रजा घेतो. भावनेच्या भरात मी काही वाईट वंगाळ बोललो असेन तर रसिक मायबाप मला मोठ्या मनाने माफ करा. तुमच्याच कायम सेवेत राहिलेला थिएटर पॅलेस उर्फ संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह.